नमस्कार मित्रांनो, चॅनलवरच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी गेले होते पुण्यातल्या सर्वात मोठ्या ईस्क्कॉन मंदिरात. अध्यात्म आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असलेलं अतिशय सुंदर असं हे मंदिर कात्रज येथे स्थित आहे. जेव्हा मंदिरात आले तेव्हा दर्शनासाठी काही अवधी शिल्लक होता. माझ्याबरोबरच आलेल्या प्रत्येक भाविकाला कधी एकदा श्री राधाराणी व श्रीकृष्ण यांचं ते अलौकिक रूप डोळ्यात साठवून घेतोय असं झालं होतं. आणि हो, केवळ दर्शनच नाही तर इथल्या आरतीला हजर राहण्याचा अनुभव सुद्धा फार फार विलक्षण असतो. या प्रसन्न आणि मंत्रमुग्ध अशा वातावरणात तासन तास भाविक बसून असतात आणि इथे थांबावं असं कोणाला बरं वाटणार नाही. या वातावरणाचं हेच तर खरं वैशिष्ट्य आहे. भाविकांच्या भक्तीची आणि नारायणाच्या प्रेमाची हीच तर खरी जादू आहे. प्रसिद्ध वास्तुविशारदांनी केलेली मंदिराच्या सभामंडपाची रचना, त्याचबरोबर भगवंताच्या अवतारांचं चित्रण करणारी काही भित्तिचित्र, तसंच मंदिरात ठिकठिकाणी आढळणारी कोरीव कामं, ह्या सर्वच गोष्टी मंदिराचं सौंदर्य वाढवतात. बरं, आज इथे येण्याचं आणखीन एक कारण असंही होतं की सध्या फ्लावर फेस्टिवल सुरू आहे आणि आज होता श्री राधाकृष्ण यांचा पुष्पाभिषेक. आज त्यांनी परिधान केलेली वस्त्र बघा, त्यातलं नाविन्य तुम्हालाही जाणवलं ना? नक्की काय लक्षात आलं तुमच्या ते कमेंट करून नक्की सांगा. इथे जवळच बुक स्टोअरसुद्धा आहे, जिथे आध्यात्मिक पुस्तकं जसं की भगवद्गीता, श्रीकृष्ण चरित्र आणि आणखीनही बरीच पुस्तकं अगदी योग्य किमतीत मिळतात. मला इथून श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे पुस्तक विकत घ्यायचंच होतं. फार पूर्वी मी या पुस्तकातला काही भाग वाचलाय, पण पुन्हा एकदा मला सुरुवातीपासून आणि सविस्तर हे पुस्तक वाचायचं आहे आणि म्हणून मी हे पुस्तक विकतच घेतलं. मी जिथे कुठे जाते त्या जागेचा आनंद तर घेतेच, पण पुस्तकं कुठे दिसताय का हेही बघत असते. आणि दिसलंच समजा एखादं बुक स्टोअर, तर मग पुस्तकप्रेमींसाठी पुस्तकं विकत घेण्याचा मोह आवरणं अर्थातच कठीण आहे. असो, तर मी विकत घेतलेलं हे जे पुस्तक आहे ते प्रत्येक कृष्णप्रेमीने वाचायलाच हवं व प्रत्येकाच्या संग्रही असायलाच हवं असं पुस्तक आहे. श्रीकृष्णाच्या मनोहारी रम्य अशा लीला त्यात आपल्याला वाचायला मिळतात. त्यांच्या जन्मापासून बालपण तारुण्यापर्यंतच्या सर्व कथा त्यात विस्तृतपणे वर्णन केल्या आहेत.
पुस्तक पूर्ण वाचून झाल्यानंतर या पुस्तकाचा सविस्तर समरी व्हिडिओ चॅनलवर नक्कीच पोस्ट करण्यात येईल. तर अशा प्रकारे पुस्तकं चाळून झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद घेतला, फोटोज काढले आणि निघालो. पण पावलं काही निघत नव्हती, कारण हीच तर ताकद आहे श्री राधाराणी व श्रीकृष्ण यांचं त्यांच्या भक्तांवर असलेल्या प्रेमाची. तर मित्रांनो, फार सुंदर असा हा अनुभव होता इस्कॉन टेम्पल व्हिजिटचा. आणि जे पुस्तक आता नवीन घेतलं आहे ते कधी एकदा वाचायला सुरुवात करते आणि कधी त्याचा समरी व्हिडिओ बनवते, चॅनलवर पोस्ट करते असं मला झालं आहे. चला मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत. त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.